माझा वैयक्तिक वाद आहे आणि जे काही राजकीय घडामोडी घडतायत त्याच्यातून तिला हा निर्णय दिला गेला असावा असं मला वाटतंय. रूपाली पाटील ठोंबरे ही रुपालीताई चाकणकरांचं नाव त्याच्यात घेऊन स्वतःच्या पद्धतीने जे राजकारण खेळतीये, मला असं वाटतंय मोहरा तू बनवायला गेली मला आणि स्वतःच तोंडावर आपटलीये असं मला वाटतंय.
आपल्याबरोबर माधवी खंडाळकर आहेत, ज्यांचा रुपाली पाटील यांच्याबरोबरचा काही दिवसांमध्ये मागच्या वाद चर्चेमध्ये आहे. त्यांनी आज पत्रकार परिषद घेत आणखी काही खुलासे केलेले आहेत. काय सांगतात पाहूयात. नेमका काय वाद आहे? आज तुम्ही कशावरनं पत्रकार परिषद घेतलेली आहे?
आजची पत्रकार परिषद माझी ही आहे की जे काही मीडियावरती पत्रकारांसमोर खोटं रेटून सांगितलं जातं की हिच्या भावांवर आम्ही हा गुन्हा दाखल केलाय, विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय वगैरे, तर वास्तविक जेव्हा रिपोर्ट काढून आणले तर तेव्हा त्याच्यामध्ये असा कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. पण ही जे काही मीडियाचं शस्त्र म्हणून वापर करते आणि जे खऱ्याचं खोटं लोकांना खोट्याचं खरं करून जे सांगते आणि तो तिचा वकिली पेशा जो वापरते, तर हे कशा प्रकारे ती चुकीचं करते हे मला आज मीडियासमोर सांगायचं होतं, म्हणून मी आज पत्रकार परिषद बोलवली होती. कारण कसं आहे माहिती आहे का की राजकारणी असू देत किंवा वकिली क्षेत्र असू दे, हे मुरलेले असतात. सर्वसामान्य व्यक्ती ह्या अशा गोष्टी ऐकून त्यांच्या मनावर किंवा त्यांना दहशत निर्माण होऊ शकते की अरे बापरे हे असं काही घडले, पण वास्तविक तसं काही नसतं. हे आज मला मीडियाला सांगायचंय.
तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये फेसबुक पोस्टचा सुद्धा उल्लेख केला काल वगैरे. कुठली फेसबुक पोस्ट झाली आहे, त्याच्यामध्ये काय लिहिले नेमकं?
आदरणीय दादांनी त्या दिवशी सांगितलं होतं की जे काही रिपोर्ट येतील त्याच्यावरनं निर्णय घेतला जाईल आणि असे असताना सुद्धा काल माझ्याबद्दल त्यांनी खोटी फेसबुक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी असं लिहिलंय की माधवी खंडाळकर यांच्या विरोधात ज्यांचं कुणाच्या तक्रारी असतील त्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ आणि त्यांनी आमच्यापर्यंत या. तर मला त्यांना हे सांगायचंय की माधवी खंडाळकरच्या तक्रारी तुमच्याकडे येतील तेव्हा येतील, पण या 10 दिवसात माधवी खंडाळकरकडे तुमच्या किती तक्रारी आल्यात त्याची पण नोंद नक्कीच घेतली जाणार आहे.
आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि दुसरीकडे रुपाली ठोंबरेंचं जे आहे ते प्रवक्ते पदामधून त्यांना त्या यादीमधून काढण्यात आलेलं आहे. नवीन प्रवक्त्यांची यादी जाहीर झाली आहे. त्यांचं प्रवक्तेपद गेलंय वाटतंय तुमच्या सगळ्या या भूमिकेमुळे प्रवक्तेपद गेलं?
मला असं वाटत नाहीये, कारण माझा वैयक्तिक वाद आहे आणि जे काही राजकीय घडामोडी घडतायत त्याच्यातून तिला हा निर्णय दिला गेला असावा असं मला वाटतंय. पण जो काही वाद आहे तो माझा वैयक्तिक आहे, त्यामुळे मी असं नाही म्हणू शकत की ते माझ्यामुळे गेले.
काल त्यांनी माध्यमांशी बोलत असताना एक व्हिडिओ दाखवला ज्यामध्ये शेवटी तुम्ही रुपाली चाकणकरांना फोन करा अशा प्रकारचा आवाज येतोय त्या व्हिडिओमध्ये. शेवटी तुम्ही असं काही बोललाय तिथं, तो व्हिडिओ काय होता नेमका?
तो व्हिडिओ प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. माझ्या अकाउंटवर जाऊन प्रत्येकाने तो व्हिडिओ काढून हेडफोन लावून ऐकावा. त्याच्यात मी कुणाचंही नाव घेतलेलं नाहीये. त्यावेळेला मी पोलिसांना बोलवा असे म्हणत असताना रुपाली पाटील ठोंबरे ही रुपालीताई चाकणकरांचं नाव त्याच्यात घेऊन स्वतःच्या पद्धतीने जे राजकारण खेळतीये, तर ह्याचा सगळ्यांनीच म्हणजे ते ऐकून किती खऱ्याचं किती खोटं करते हे सगळ्यांनी आजमावं, मला असं वाटतं.
त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की मी बीडमध्ये असताना जाणून बुजून माझी बदनामी करण्यासाठी तुम्ही हे सगळं पहिल्या लाईव्ह मध्ये जे तुम्ही बोलला होता की रुपाली ठोंबरेंनी मला मारहाण केली वगैरे, तुम्ही जाणून बुजून त्यांची बदनामी करण्यासाठी हे सगळं केलं असं त्यांनी म्हटलं.
हा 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 नाही नाही नाही, ऍक्च्युली बघायला गेलं तर माझं आणि तिचं वैयक्तिक वाद हे 2019 पासून आहेत.
त्यांनी तेच सांगितलं की आम्ही लहानपणीच्या मैत्रिणी होतो, मग आता वाद काढायची गरज नव्हती.
हा हा, मग वैयक्तिक वाद आहेत. नाही ना, असं नाहीये. मलाही स्वतःचं मत आहे आणि मलाही स्वतःचं एक काहीतरी लोकशाही आहे की मी असं काही नाही की मी ठरवून केलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो की त्यावेळेला मलाही असं वाटलं की नाही, आपण कुठेतरी आवाज उठवला पाहिजे या महिलेच्या विरुद्ध, जे काही चाललेलं आहे सगळं समोर दिसतंय त्याबद्दल आपण पण आपलं मत मांडलं पाहिजे, अशा ह्याच्यानी मी ते करायला गेले. पण त्याच्यानंतर जे काही राजकारण सुरू झालं आणि त्याच्यामध्ये त्या राजकारण ती खेळायला गेली आणि त्यामध्येच ती अडकत गेली आणि आज तिच्यावरती तिचं प्रवक्तेपद गेलंय असं मला वाटतंय.
त्यांनी असं म्हटलं की तुमचा मोहरा म्हणून वापर होतोय, त्यांचा आणि चाकणकरांचा जो काही वाद आहे त्याच्यामध्ये खंडाळकर जे आहेत ते पडलेले आहेत असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, मला असं वाटतंय मोहरा तू बनवायला गेली मला आणि स्वतःच तोंडावर आपटलीये असं मला वाटतंय. माझा मोहरा म्हणून कोणी वापर करत नाहीये आणि मी करून द्यायला, मी एक जनसामान्य आहे, माझा राजकारणाशी काही संबंध नाहीये, त्यामुळे असं गोष्टींसाठी वापर करून द्यायला मी स्वतः काही वेडी नाहीये, तेवढी बौद्धिक पातळी आहे माझ्याकडे.
बर, असं वाटतंय का तुम्हाला की तुमच्या खांद्यावर ठेवून कोण आरोप वगैरे करतंय? आता दादांनी पण काल मेन्शन केलं की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या दोघींच्या वादाचं राजकारण होतं असं दादांनी म्हटलं. जो काही आहे तो चौकशीचा भाग आहे आणि तो सीपींकडे सोपवलेला असं पण त्यांनी म्हटलं होतं.
परत एकदा बोला.
म्हणजे तुमच्या दोघींच्या खांद्यावरती बंदूक ठेवली जाते असं दादांनी म्हटलं की तुमच्या दोघींच्या वादाचा जो आहे तो फायदा इतर लोक घेतात असं दादा म्हणाले, म्हणून तुम्ही शांत राहावा. सीपींकडे चौकशीचा संदर्भामध्ये दिले, तुमचा कोण वापर करतोय तुमच्या वादाचा?
नाही दादा, नाही नाही नाही, आदरणीय दादांचं म्हणणं असं होतं की जे काही चाललं आहे त्याच्यामुळे अजून काही प्रकार घडू नये किंवा चुकीचे प्रकार, हिंसक प्रकार असतील जे घरात घुसून मारहाणी करणं वगैरे किंवा चुकीच्या पोस्ट टाकल्यामुळे जे काही गोष्टी घडतायत, विकृती समाजामध्ये आपण हे करतो, तर तसं काही करू नका असं म्हणणं आहे दादांचं.
दादा म्हणाले की तुम्ही लहानपणीच्या मैत्रिणी आहात, त्यांनी त्याच्यावरून आश्चर्य व्यक्त केलं. आता तुम्ही कशावरनं भांडता याच्यावरून सुद्धा दादांना आश्चर्य वाटलं होतं. नेमकं दादांशी काय बोलणं झालं त्या दिवशी? समोरासमोर बसला होता तुम्ही दोघी सुद्धा.
दादा म्हटलंय की तुम्ही लहानपणीच्या मैत्रिणी आहात, तर मग हे सगळ्या गोष्टी तुम्ही आत्ता सगळ्या सोशल मीडियावर वगैरे आणलेल्या आहेत किंवा हे वाद तुम्ही, तर मला पण हेच सांगायचंय की कायद्याच्या चौकटीमध्ये जर आपल्यावरती कोणी आरोप करत असेल तर कायदा ठेवलाय ना आपल्यासाठी. तुम्ही घरात घुसून एखाद्याला मारहाण करणं, एखाद्याच्या घरात घुसून तुम्ही दहशत निर्माण करणं, परत मी तिथं नाहीये असं खोटं रेटून बोलणं, या सगळ्या ज्या काही गोष्टी घडतात त्या चुकीच्या गोष्टी घडतात. आज मी तिची पोस्ट केली होती, ती पण माझी पोस्ट करू शकली असती किंवा ती कायद्याचा वापर करून माझ्यावरती शासन लादू शकली असती, पण तसं न करता तिने स्वतः गुन्हा करून ती त्यात अडकत गेलेली आहे.
यात
तुम्ही म्हणताय त्यांनी स्वतः हे करून त्या अडकत गेलेले आहेत, पण सगळ्यांना एक प्रश्न पडलेला आहे, तुम्ही बालपणीच्या मैत्रिणी आहात असं दोघींनी सुद्धा कबुली दिलेली आहे. हा वाद नेमका संपणार कधी? आता नेमकं कारण काय या वादाचं आणि ह्या वादाचा शेवट काय असेल?
संपेल असं काही मला वाटत नाहीये की हा वाद संपण्यासारखा आहे. कारण कसं असतं, समज गैरसमज हे ते सगळं असतं. खुलासे करायचे तर खूप काही गोष्टी समोर येऊ शकतात. म्हणजे मी असं नाही म्हणते त्यांच्या माझ्या काही गोष्टी असतील त्या हे, तर माझं असं म्हणणं हा वाद काही संपण्यासारखा नाहीये. फक्त वरिष्ठांच्या समजुतीने हा थांबू शकतो, शांत होऊ शकतो.
त्यांचं आता पद, प्रवक्ते पद जे ते काढून घेण्यात आलेलं आहे, कसं बघताय तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे?
प्रवक्तेपद काढून घेतलंय ते त्यांच्या राजकीय ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत आणि तिथं
तुमचा दृष्टिकोन काय या सगळ्याकडे? राजकीय घडामोड आहेच, तुमचा दृष्टिकोन?
माझ्या दृष्टीने जे काही झालंय ते चांगलं झालेलं आहे. कारण प्रवक्तेपदाचा गैरफायदा घेतला जात होता, गैरवापर केला जात होता आणि ते भाषाशैली चुकीची वापरली जात होती किंवा एखाद्या महिलेला म्हणजे फक्त रुपालीताई चाकणकरच नाही, इतर काही महिलांना सुद्धा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करून दुखावलं जात होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की ते प्रवक्तेपद जे काही काढून घेतलेलं आहे हा अतिशय योग्य निर्णय घेतला गेला आहे.
आता माधवी खंडाळकरांची नेमकी भूमिका काय? आता त्यांचं प्रवक्तेपद गेलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, ही राजकीय घडामोड तुम्ही म्हणताय, पण त्यांच्याविषयीची तुमची भूमिका तुमची काय आता सध्या?
नाही, मी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरताच बोलत नव्हते मला वाटतंय. तर माझं असं म्हणणं आहे, प्रवक्तेपद तर आत्ता फक्त राष्ट्रवादी पक्षातूनच तिला म्हणजे काढलं गेलंय. तर माझं असं म्हणणं आहे की अशा महिलेला कुठल्याच पक्षामध्ये कुठलंही पद घेऊन असं हिंसाचार वाढवणाऱ्या महिलेला घेऊ नये असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच. तर ह्या होत्या माधवी खंडाळकर आणि यांनी जे आहे ते रुपाली ठोंबरे जे आहेत, रुपाली ठोंबरे पाटील यांच्या प्रवक्तेपदाची जे काही ते नवीन यादी जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये त्यांचं नाव नाही, त्याचं समर्थन केलेलं आहे. त्यांचं प्रवक्तेपद गेलं हे चांगलं झालं, परंतु त्यांचं पक्षामधून सुद्धा निलंबन व्हायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. या वादाचा शेवट कधी होणार याचा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. दोन राहणार सोबत धन्यवाद.